भाषेचा अभिमान असणं हे गैर नाही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वांनीच प्रयत्न केले होते त्याला यश प्राप्त झाले आहे मला मिळालेला विश्व साहित्य संमेलनाचा पुरस्कार हा सन्मान मराठी भाषेचा कोकण मराठी साहित्य परिषदेचा आहे याच भावनेने तो सन्मान मस्तकी लावत आहे अशा भावना ज्येष्ठ साहित्यिक कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री श्री मधुमंगेश कर्णी यांनी व्यक्त केला शनिवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील करूळ येथील निवासस्थानी आले असता पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते हे चांगली गोष्ट आहे आपल्याला आपल्या भाषेचा आपल्या प्रांताचा आपल्या भूमीचा अभिमान असणं ह्याच्यामध्ये काही गैर काहीच नाही त्यामुळे मला आनंद वाटतो की मी केवळ मधु मंगेशकरण एक नाव हे सोडून द्या पण मी मराठी भाषेचा लेखक आहे मराठी साहित्यिक आहे हा साहित्याचा भाषेचा हा सन्मान आहे आणि म्हणून मी तिकडे पाहतो आता या वयामध्ये सन्मानाचं काय अप्रूप राहिलेलं नाही खूप सन्मान मिळालेले आहेत परंतु या गोष्टीकडे ही अभिजात भाषेसाठी मधोबाईने सुद्धा काही प्रयत्न खूप केलेले आहेत फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते एकोणीस चौ एकोणीस साली एकोणीसशे सव्वीस जूनला मग कोकण मराठी साहित्य परिषदेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातल्या चोवीस साहित्य संस्थांना एकत्र केलं आणि आझाद मैदानावर आम्ही एक दिवसाचं आंदोलन केलं त्यावेळी फडणवीस मुख्यमंत्री होते विधानसभा चालू होती आमच्या तीनच मागण्या होत्या की मराठी भाषा अनिवार्य करावी दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत मराठी भाषा भवन मुंबईमध्ये आम्ही सांगू त्या ठिकाणी व्हावं त्यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य मंडळाचा अध्यक्ष होतो मी जागा दाखवली होती मेट्रो सिनेमाजवळची ती बालगंधर्व पण ती वाण्या सापडली माहिती नाही ती वाढवटी श्री अभिजात आता अभिजात झाषेचा दर्जा देणं हे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये नव्हतं ते केंद्रीय शासनाच्या हातामध्ये होतं पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि पाठपुरावा हा आम्ही साहित्यिक करू शकत नाही आम्ही कधी बावटे घेऊन संप मोर्चे प्रकार आम्ही केलेले नाहीत करण्याचं आमच्यामध्ये काय बळ नाही आमची संघटना नाही त्यामुळे शासनानंच केलं पाहिजे आम्ही फक्त तर एक प्रारूप देऊ आणि आम्ही ज्यावेळी इथे जवळजवळ एक हजार लोक आले म्हणजे त्या ठिकाणी मालच्या मुणगी काळापासून सगळ्या क्षेत्रात लोक आणि नागपूर औरंगाबाद पुणे मुंबई मुंबई मराठी साहित्य संबंधाचे अध्यक्षच होतो मी संघाचा सहाही घटक संस्था आल्या आणि जवळजवळ एक हजार लोक मराठी भाषिक आम्ही एकत्र राहलो सकाळी दहा वाजल्यावर संध्याकाळी तीन वाजेपर्यंत आम्ही ते होतो आणि महाराष्ट्र चालली होती लोकांना अविजाबाद तीन वाजता मा भंडोजी नावा फोन आला माणूस आला की मी येऊ भेटायला का तुम्ही येता अधिवेशन चालू आहे मग तुम्ही तुझी अडचण करू का मी येतो आणि मी जवळजवळ सात आठ लोकांना बरोबर घेऊन भेटलो आणि त्यांनी वचन दिलं की मराठी भाषेचा दर्जा आम्ही फॉलोअप करतो परंतु भाषेबद्दलचं अनिवार्य करणं हे माझ्या हातात आहे आणि मराठी भाषाबाबत आणि तो त्यांनी आम्हाला अभिवाचन दिलं आम्ही ते सांगता आमचा समारंभ संपवला आणि पंधरा दिवसामध्ये त्यांनी जी आर काढले मराठी भाषा दहावीपर्यंत अनिवार्य करण्याबद्दल आणि मराठी भाषा भवन चर्चे रोडला आत्ता हा माझा म्हणून हो, आम्ही थांबवलो या कारणामध्ये मी मधुबाई कुठे होते तो त्यांचा सन्मान म्हणजे मराठी भाषेचा मराठी साहित्याचा आणि कोकण मराठी साहित्य परिषद सन्मान आहे असं म्हणून मी हा सन्मान लावित आहोत महाराष्ट्राच्या वतीने कसं आहे महा को पहिली गोष्ट म्हणजे कोकणाने महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठं योगदान दिलेलं आहे जर तुम्ही महाराष्ट्रातले साहित्यिकाची यादी काढली तर कोकणातून जेवढे साहित्यिक महाराष्ट्राला मिळालेले आहेत कुठल्याही प्रांतामध्ये कथा कविता कादंबरी नाटक ह्या प्रत्येक वाङ्मय क्षेत्रामध्ये कोकणाने अतिशय महत्वाचे असे साहित्यकार दिलेले आहेत त्यामुळे कोकणचं नाव असणं साहजिकच आहे परंतु एकत्र होत नव्हते कोकणचे साहित्य किंवा एकत्र प्लॅटफॉर्म त्यांना व्यासपीठ नव्हतं ते कोमस्थापाने दिल्याबरोबर नवीन हात लिहायला लागले नवीन मुलं लिहायला लागली पुस्तके यायला लागली सावंतवाडी डहाणूपर्यंत एक नवा लेखक वर्ग निर्माण झाला आणि चैतन्याचं वातावरण साहित्यात निर्माण झालं हे महत्वाचं आहे कोकण कोकणाने महाराष्ट्राला मराठी भाषेला फार मोठे योगदान दिले आहे वाङ्मयीन प्रकारात महाराष्ट्राला सर्वाधिक साहित्यिक कोकणाने दिले आहेत आता सावंतवाडी पासून डहाणू पर्यंत नवा लेखक वर्ग ही तयार होत आहे असे मत मधु मंगेश यांनी व्यक्त केले दरम्यान शनिवारी कोमसाबा शाखा सावंतवाडीचे पदाधिकारी उपाध्यक्ष अभिमन्यू लोंडे सहसचिव राजू तावडे सदस्य विनायक गावस यांनी त्यांची करुळ येथील निवासस्थानी भेट घेऊन विश्व साहित्य संमेलनाचा सा पुरस्कार मिळवल्याबद्दल शुभेच्छा देऊन अभिनंदन केले सिंधू रिपोर्टर लाईव्हसाठी साठी राजू तावडे सावंतवाडी नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा